आता माझ्या पोराची एक गाडी, मी शेतकरीच आहे, माझी एक गाडी.
बर बर
आपण महागाई वाढली आहे म्हणतो, पण मला काही महागाई वाटत नाही, मला स्वस्तच वाटते.
हो
दारू पण मुबलक मिळते, ऐका आले का ध्यानात, आणि मटण पण मुबलक मिळते.
बर बर आया
त्याकडे यशवंतराव मोहितेंनी आणि जयवंत आप्पा या दोघा भावांनी, यशवंतराव मोहिते जयवंत आप्पांनी पहिल्यांदा बंगला बांधला, नंतर राजाराम बापू झाला परत, त्यामुळे इथल्या कृष्णेचा आमदारच विना झाला.
आणि दुसरं कोण? बर, prithviraj chavan मुख्यमंत्री होते, त्यांच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते सुद्धा माणूस चांगलाच आहे, ते आपलं ते वाईट म्हणायचं आपलं काही काम नाही, आपण त्या लेवलची माणसं आहे का?
नाही.
पाहिजे.
हो
स्वस्ताई झाली की बोंबाल देते, महागाई झाली की बोंबाल देते.
हो हो बोलते ते.
मग आता शेतकऱ्यांना कसं करायचं सांगा बरं?
हो
शेतकऱ्याच्या मालाला दर पाहिजे तर पाहिजे, हे शंभर टक्के मान्य आहे.
पाहिजे. बर
पण तुम्हाला तर परवडते का? ही नोकरदारांच्या बाजूने सरकार आहे आणि नोकरदारांना संप केला की त्याला पगार वाढू, त्याला पेन्शन वाढू, कशाला वाढवायची हो?
बरोबर बरोबर बरोबर.
त्याला भागत नाही का? त्याला चार चाकी गाडी पाहिजे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रातील विविध मतदारसंघ फिरत आहे आणि फिरत फिरत मी आलो आहे Karad दक्षिण या मतदारसंघामध्ये आणि मला इथं रामराव पाटील हे जुने जाणते अभ्यासू शेतकरी भेटलेले आहेत. यशवंतराव चव्हाणांचा हा महाराष्ट्र आहे आणि त्यांचाच हा Karad जुना मतदारसंघ, त्यांचा बालेकिल्ला satara मतदारसंघ होता. Karad हे त्यांचं अं, गाव होतं आणि तिथल्या वाठार नावाच्या अं, छोट्या गावामध्ये मी आलेलो आहे. अं, माझ्यासोबत रामराव पाटील शेतकरी आहेत. तर पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर मला जरा जुना इतिहास सांगा यशवंतराव चव्हाण अं, त्यांच्यापासून. तुम्ही बघितलं होतं का त्यांना?
बरं का, यशवंतराव चव्हाण बघितलं होतं,
बर
त्यांचा काळ जरा थोडासा बरा होता, म्हणजे इतका बरा नव्हता पण थोडासा बरा होता.
बर हा त्यावेळी स्वातंत्र्य नुकतंच मिळालेलं होतं, पण महाराष्ट्राची पायाभरणी.
हा, नुकतं स्वातंत्र्य मिळालं होतं. नंतरचा जो काळ आला का नाही त्यात आम्हाला शायकं सुद्धा मिळालं नाही.
हो बर
आता माझ्या पोराची एक गाडी, मी शेतकरीच आहे, माझी एक गाडी.
बर बर
आपण महागाई वाढली आहे म्हणतो, पण मला काही महागाई वाटत नाही, मला स्वस्तच वाटते.
हो बर
का वाटते एक माहित, आपल्या हर चीज मिळते आत्ताच्या काळात, हर चीज.
बर
आता पाचशे रुपये लिटर तेल झालं, रात पेट्रोल झालं, पाचशे रुपये लिटर झालं तरी गाडी आपण फिरवू शकते.
हो बर बर बरोबर.
मग महागाई कशी म्हणायची? मग गाड्या कशा घेते आपण? आता आमच्या गावात बरंचसं बंगलं दिसते, या पाच दहा वर्षात झालं, पंधरा वीस वर्षात बंगलं झालं.
होय बरोबर. हो
म्हणजे पूर्वीच्या काळात, आता नावं घेत नाही कोणाची, पूर्वीची राजवट होती तेव्हा उसाला दर मिळत होता.
हो हो बरोबर बरोबर.
आता मग ती महागाई वाढल्या, महागाई वाढल्या पण त्याच्या पट्टीपेक्षा दर जादा मिळते.
अच्छा बर बरोबर
हा, म्हणून आम्ही बंगलं बांधलं. मला पत्र्याचं पान मिळत नव्हतं पूर्वी, म्हणजे कोणाची राजवट मी म्हणत नाही, पण आता सगळ्या वस्तू मिळते.
बरोबर बरोबर. नाही पण शेती हो
हे पंधरा वीस वर्षात नाही पाहिजे ती मिळते, ती मिळते, पाहिजे ती खायला मिळते.
बरोबर. अच्छा बर
मी बरं का सुरुवात सुरुवातीला मटण घेतलं पाच रुपये किलो मटण होतं, आता पाचशे साठ सहाशे साठ झाले तरी आम्ही हाटेला जातोय, दारू पिते ती, मी मी पण पितो.
बरोबर. बर अयो अयो काय काय पिता?
दारू पण पितोय म्हणजे पैसा आहे कुठं.
नाही नाही नाही, काय पिता?
आपलं कृष्णा का आमच्या कारखान्याची ड्रिंक दारू, हा ती पण मिळते.
नाही नाही, काय पिता? बर. दारू मंत्री इथलेच आहेत म्हणजे या जिल्ह्यातले.
हा दारू पण मिळते, ऐक, दारू पण मुबलक मिळते, ऐका आले का ध्यानात?
बर.
आणि मटण पण मुबलक मिळते, म्हणजे इतका पैसा आहे.
I I I पण पण संस्कृती बी बिघडली की.
संस्कृती कशी बिघडली म्हणायची आम्हाला? आम्हाला कसं आहे मध्ये आम्ही काय बिघडलो वाटते का तुम्हाला? नाही, आम्ही कष्ट करतो हो, आणि कंटाळायला वाज घेतली पाहिजे की का नाही घ्यायची?
नाही नाही नाही. हा थोडी शब्द, हा थोडी शब्द शांत झोप यायला.
ध्यान आलं का बरोबर? आता एकटा उसाचा पैसा येतो की नाही, आम्ही बंगलं बांधायला लागूया, म्हणजे महागाई कशी म्हणायची?
बर बर बर
आणि गाड्या परत बघ आता गाड्या किती जाते बघा, तो आली गाडी तोवर गेली गाडी, आली गाडी तोवर गेली गाडी, म्हणजे पैसा कुठं येतोय?
बरोबर. अच्छा, तुम्ही बोलला की ऊसा ऊसामुळे पैसा येतोय, तर ते ऊसाचे सहकाराची मुहूर्तमेढ कुणी रोवली तुमच्या Karad मध्ये?
आमच्याकडे यशवंतराव मोहितेंनी आणि जयवंत आप्पा या दोघा भावानी.
आणि दुसरं बघ.
यशवंतराव मोहिते जयवंत आप्पांनी पहिल्यांदा बंगला बांधला, नंतर राजाराम बापू झाला, परत सह्याद्री झाला.
बर
आमच्या भागाला दोन्ही पाहिजे, पण तिने पण त्या जवळच्या भागाला परवानगी दिली कारखाना काढायला, तिने विरोध केला नाही.
बर बर
त्या भावा भावानी पण जवळ कारखाना काढायला विरोध केला नाही.
विरोध केला नाही.
राजाराम बाप्पाचा किती किलोमीटर आहे बघा, म्हणजे इथंच आहे, जवळच आहे, इथं सह्याद्री आहे, हा मरळी लांब आहे, तो विषय सोडून द्या.
बर हो बर.
म्हणजे आता आता बरं आहे बघा, आम्ही खाऊन पिऊन सुखी आहे.
हे कारखान्याचं बर, कारखान्यांचं कसं म्हणजे तिथलं राजकारण कसं असतं, कोणाची सत्ता काय? तुम्ही महेशवंत
ते बघा आता आमच्या आमच्या कृष्णेत काय एक माहीत इथं भानगड काय झालं, आमचा वाळव्या भागात कृष्णा जास्त इथला आणि Karad चा म्हणजे हो मतदारसंघ आहे की माहीत, ह्यात कृष्णेचा भाग कमी आहे,
बर हो बर आणि वाळव्याचा जास्त.
जास्त भाग आहे, त्यामुळे इथलं कृष्णेचा आमदारच गुन्हा झाला आहे.
हा बर अच्छा बर बर
आता काय तर ते त्याचं काय आहे ती मतदारसंघ वाळव्यात जास्त जाते, त्यामुळे कृष्णेचा आमदार इथं होईना झालाय.
वाळवा बर बर अच्छा
आता लोकांची कसं मत कसं काय आपण ते काय सांगणार सांगा बरं, कुणाच्या भावना काय, कोणाला काय मिळालं, कोणाला काय नाही मिळालं.
बर. बर.
अशी
कृष्णाचा आमदार कोण व्हायला पाहिजे?
आमच्या आता काय माहित, आमची इच्छा आहे कृष्णेचा आमदार म्हणजे त्यांच्या आमच्या विकास करणाऱ्या कोण पण झाला पाहिजे. मग आता नाव मी गोळच घेणार, इथं ज्यांनी विकास केला म्हणजे यशवंतराव मोहिते असली नाही का जयवंत आप्पा असली, त्यांच्यातला व्हावा असं मला वाटते.
बरोबर. हो बर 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 बर.
त्यांनी विकास केला आमच्या भागात, काय विकास केला
prithviraj chavan मुख्यमंत्री होते, त्यांच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते सुद्धा माणूस चांगलाच आहे. ते आपलं ते वाईट म्हणायचं आपलं काही काम नाही, आपण त्या लेवलची माणसं आहे का, ते सुद्धा चांगली आहेत.
नाही, बरोबर आहे. बर. त्यांनी सार्वजनिक कामं केली असं तुमच्याच एका शेतकऱ्यांनी सांगितलं, पृथ्वीराज चव्हाणांनी.
कोणी पृथ्वीराज चव्हाण कसं आहे, मला आमदार करता का खासदार करता का, मी करू का काम?
नाही <laughs> नाही.
माझ्याकडे काहीच नाही तर मी काय करणार?
बर बर बर.
जरा ऐकून घ्या, मला करायची काय तर मंत्री मंत्री बघा सगळा भाग सुजलाम सफलाम करतो की नाही, नाही तर मला मुख्यमंत्री करा महाराष्ट्राचा, नाही आमचं वाटर असं चकाचक करीत.
हा बरोबर. बर बर.
आता शरद पवारनी काय केलं, बारामती काय होतं सांगा बरं, कुसळ आमचं नेलं का पाणी satara चं, सगळं सगळं पाणी नेलं satara जिल्ह्याचं बारामती, सुजलाम सुफलाम करायचं बरोबर का चुकीचं आहे?
हा हो. अच्छा हा बर. हो बरोबर आहे.
मग आमच्या भागात मी करतो की विकास, मला करा की मुख्यमंत्री करा.
पण इकडं पाणी आहे की भरपूर?
तिकडे पाणी असू पण ती सिंचन करायला नको, सिंचन केलं पाहिजे का नाही, आपोआप येते का पाणी?
अच्छा अच्छा अच्छा.
हा
हम्म, हा. अरे मध्ये कोणी बोलू नका प्लीज. ह्याच्या स- ज्याला बोलायचे त्यांनी त्यांना मी संधी देतो, त्यावेळी बोला. हा बर. मग अ, शेतीला दर शेतीला दर वगैरे पुरेसा आहे असं वाटतंय तुम्हाला?
बोला. आता मला वाटते भरपूर आहे. काय माहित, आम्ही काय आड्या फिरतोय.
नाही नाही उसा नाही नाही उसाचं सोडून द्या, ब- बाकीच्या मालाला.
हा, बाकीचे मला त्या बेताना तर आहेच की, नाही म्हणायचं कसं.
नाही आता शेतकरी
आता शेंगा तुम्हाला सांगतो, माझी चारशे साडेसहाशे कष्ट केलं तर पैसा मिळतोय.
बर.
तुम्ही आता तुम्हाला सांगतो कर्जमाफीचं, कर्जमाफी सरकार कोण कोण पण येऊ द्या, कर्जमाफी करा कर्जमाफी करा, का नाही चोराची करावी.
हा. बरोबर.
आता मी उभ्या गावात विचारा कष्ट करतो बाहेर म्हणून मला पिकतं.
हो. हो.
का तू का रानात गेला नाही कर्जमाफी करा आणि कर्जमाफी करा, कशाला कर्जमाफी करा?
नाही नाही.
कर्जमाफी करायची नाही, उलट आम्ही कर्ज फेडतोय त्याला अनुदान द्या, त्याला पैसा द्या.
हा. हा. बर.
चोरांचं कर्जमाफ कशाला करता? ते दुकानात रानात जातच नाही, त्याचं कर्जमाफ.
बरोबर बरोबर.
तुम्हाला माझं म्हणणं पडतंय का?
एकदम बरोबर आहे.
कर्जमाफी कोणाची केली आहे? जो कष्ट करतोय त्याचं माफ करा, त्याला अनुदान द्या, म्हणजे त्याला प्रवृत्ती काय होईल, फेडायची प्रवृत्ती वाढेल.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
आणि आणि काय एक हा
तुमच्यासारख्या अनेक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, ऐका ना थांबा, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कर्जमाफी नको बिलकुल, पण आमच्या शेतमालाला भाव द्या, कांद्याला भाव द्या, सोयाबीनला भाव द्या.
हो
आता सोयाबीनला दहा वर्षात भावच वाढला नाही.
जरा ऐकून घ्या. आता तुम्ही नोकर लोकातला आला असा, आमचा मुलाखत घ्यायला आलाय.
होय.
जर कांदा आता चाळीसच्या पन्नासच्या झालं, तुम्हाला तर पसंत आहे का?
हा.
म्हणजे दोघं पण जगली पाहिजे.
हो.
स्वस्ताई झाली की बोंबाल देते, महागाई झाली की बोंबाल देते.
हो. मोबाईल दे.
मग आता शेतकऱ्यानं कसं करायचं सांगा बरं?
हो.
शेतकऱ्याच्या मालाला दर पाहिजे तर पाहिजे, हे शंभर टक्के मान्य आहे.
पाहिजे. बर.
पण तुम्हाला तर परवडतंय का? नाही परवडत.
थोडं झळ सोसली पाहिजे लोक.
मग तुम्ही काय करताय सा? तुम्ही सम मोर्चे आंदोलन करतायसा की लय महागाई वाढली, दूध स्वस्त झालं पाहिजे.
हो.
अहो दूध तुम्हाला आता ऐकून घ्या, काय काय लाख लाख पगार मिळतोय, पगार नाही हिथं तुम्हाला काय म्हणायचं, रिटायर झाल्यानंतर मिळते ती पेन्शन मिळते, त्याला सरत नाही, इतकी पेन्शन मिळते.
हो. हा. पेन्शन. बर.
ऐकून घ्या, त्याला सरत नाही पेन्शन मिळते. मग त्याला दूध काही महाग घेऊ नका.
बरोबर.
अहो आता दूध समजा इथं तीस न जाते तर ते शंभर न हजार न खाऊ दे की, तुम्हाला सरत नाही पैसा.
हो. बरोबर.
इथं शेतकऱ्यानं कष्ट केलं नाही, त्याला जनावर पाळायची बंद झाली. शेतकरी का पाळायची बंद झाली?
बरोबर.
मी सुद्धा पाच म्हशी पाळतो, आता त्याला गोट्यात एक म्हस आहे, त्याला इन्कमच नाही.
हो. बर. का नाही पाळत?
अहो इन्कमच नाही, तुमच्याच काम आल्या लागल्या बरं, त्या दुधाला इन्कम नाही.
बरोबर. बर. मग ते अं, सरकार दूध दर दूध दर वाढवत नाही, मग त्याविषयी का?
कुणी दर वाढवला आतापर्यंत कुणी वाढवला नाही आणि पहिला पण वाढवला नाही.
नाही. बरोबर.
म्हणजे आम्ही कष्ट करतो एवढं दुधाला पैसे मिळत नाही.
बरोबर.
मी म्हणतो शंभर दीडशे रुपये म्हशीचं दूध पाहिजे, गाईचं ऐंशी रुपये पाहिजे, तेव्हा नोकऱ्या नको म्हणतील शेतकरी.
हो. बरोबर.
तिकडं नोकरदाराला तुम्ही इतका पगार देताय, बोनस देताय, पेन्शन देताय, शेतकऱ्यांना काय बोंबलायचं दुधानं?
बरोबर.
हा, त्यासनी कशाला इतका पगार देताय ना?
बरोबर. बरं आता मग मतदान ऐका ना.
अहो तिने सम कर द्या, वसंतदादाने काढून टाकलं नोकर.
बर.
असला मुख्यमंत्री पाहिजे.
अच्छा, कसा?
नोकर पगार वाढ म्हटला की नाही, त्याला काढून टाकलं, भागत नाही.
हो.
कशाला त्याला पगार पाहिजे? चार चाकी गाडी असावी.
नाही नाही, कुणासारखा मुख्यमंत्री पाहिजे?
वसंतदादा होऊन गेला, पण त्याला शरद शरद पवारनं घालवला चांगल्याला.
बर. अच्छा. बर.
त्यानं काय आता eknath shinde कसं केलं त्याचं दोघांचं पटलं नाही, तसं शरद पवारनं केलं.
हो हो. बरोबर.
शरद पवारने काय केलं, चांगला माणूस घालवून टाकला.
एकनाथ शिंदेनी काय केलं?
एकनाथ शिंदे डोळाच पटत नाही, ते ती एकमेकाचं त्याचं काय चुकी आहे मी म्हणत नाही. आलं का ध्यानात? पण हिथं एक माहीत, हिथं शेतकऱ्याला काही मिळेना झाले. ही का मिळेना? ही नोकरदारांच्या बाजूने सरकार आहे आणि नोकरदारांना संप केला की त्याला पगार वाढू, त्याला पेन्शन वाढू, कशाला वाढवायची हो?
बरोबर बरोबर बरोबर
त्याचं भागत नाही का? त्याला चार चाकी गाडी पाहिजे. आता प्रोफेसरला नोकरीला जायचं आहे, त्याला चार चाकी नाही, काय मोटरसायकल जावं ना मरतंय.
बरोबर
माझं म्हणणं ऐकून घ्या, शेतकऱ्याचं वाढवा, वाचेल ती शेतकरी, सगळ्या शेतकऱ्याची वाढवा.
हो बरोबर हो
दूध आज हजार रुपये लिटर करा, पण त्यासनी काय देऊ नका. तेव्हा ही आमची नोकरी, ही लोकल रिस्ते द्या लहान मुलं वगैरे अजिबात नोकरी नको म्हणतील, मसरत पाळ्या म्हणतील, गायाच पाळ्या म्हणतील.
हो बरोबर बरोबर हो बरोबर
बरोबर आहे चुकीचं आहे? ती काम करते की नाही त्याला इन्कम मिळेना, त्यामुळे ती मुंबईला पुण्याला पळते.
मिळाला पळत आहे. बरोबर
मुंबई पुण्यात सुद्धा भागत नाही, त्याला पुरी पण मिळेना झाली.
हो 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 बरोबर
आलं का ध्यानात? शेतकऱ्याच्या मुलाला पुरी का मिळणार त्या? त्याचं भागना म्हणून मिळेना त्या.
बरोबर
त्याला करा की दर जादा दोला जरा, कशाला नोकरी मागते?
बरोबर
का मागल का जाईल मुंबई पुण्याला?
बरोबर
मग शेतीमाल वाढवायचा म्हणजे की नाही, शेतीमाल असा वाढला पाहिजे. बरं तुम्हाला पण परवडला पाहिजे, आम्हाला पण परवडला पाहिजे.
बरोबर
तुम्ही जी ग्राहक मी घेणार आहे की नाही त्याला पण परवडला पाहिजे. पण शेतकऱ्याचा जास्त विचार केला पाहिजे, नोकरदाराचा अजिबात करायचा नाही.
बरोबर बरोबर करायला नाही पाहिजे. धन्यवाद.
ही माझं म्हणणं.
तुम्ही रामराव पाटील शेतकरी आहेत, अभ्यासू शेतकरी आहेत. त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याला जपलं पाहिजे, शेतकऱ्याला चांगला दर दिला पाहिजे, दुधाला चांगला दर दिला पाहिजे, तर ग्रामीण भागात चांगली प्रगती होईल. धन्यवाद.